तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी मकर संक्रांतीनिमित्त येथील पुजारी महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दुपारी एक वाजल्यापासून या महिलांनी फुलांचे व फुग्यांचे उत्कृष्ट सजावट केली होती. या कार्यक्रमासाठी परिसरातील जवळपास दोनशे पन्नास महिलांना आमंत्रित केले होते. यावेळी आलेल्या सर्व सुहासिनी महिलांना वाण व फुलांचे गजरे देऊन हा हळदी कुंकवाचा सण अगदी उत्साहात व आनंदी वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पुजारी महिला मंडळाच्या सौ सरिता बालाजी मोकाशे, सौ सरिता सचिन ढेपे, सौ नम्रता सागर गुरव, सौ मीनाक्षी कृष्णात मोकाशे, सौ हेमांगी संतोष मोकाशे, सौ अश्विनी उमेश ढेपे, सौ रोहिणी संतोष होनराव, सौ अलका किशोर स्वामी, सौ पल्लवी वैभव मोकासे, सौ मंदाकिनी अतुल बारभाई, सौ सुवर्णा चंद्रकांत गुड्ड, सौ वनमाला रत्नाकर मोकाशे, सौ अनिता महेश मोकाशे आदी महिलांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
या सणामुळं महिलांना म्हणजे एक नवीन उत्साह मिळतो, एकमेकांच्या भेटीगाठी होतात.
हां.
त्याचबरोबर म्हणजे मकर संक्रांतीचा सणच असा आहे की म्हणजे सगळ्यांच्या रुसवे फुगवे वगैरे जाऊन एकमेकांना मायेचा प्रेमेचा प्रेमाचा हात देणं किंवा एकमेकाला गोडवा निर्माण करणं हा स सणाचा उद्देशच आहे. आणि त्याचबरोबर मकर राशीचा सूर्य प्रवेश करतो, त्या दरम्यान आपलं म्हणजे शरीरात उष्ण म्हणजे थंडीचे दिवस असतात, ह्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे ह्या दिवसामध्ये तीळ आणि गुळाचं महत्त्व खूप आहे. तिळगुळामुळे शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि त्यामुळेच तिळगुळ देऊन एकमेकाला हा सण साजरा केला जातो. सौभाग्यवतींना हा सण अतिशय उत्साहानं साजरा करण्याची संधी संधी मिळते आणि <laughs> एकमेकांना भेटून एकमेकाचे सुखदुःख वाटून घेण्याची संधी पण या सणामुळे मिळते. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जवळजवळ दुपारी बारापासून आम्ही तयारी करतो या सणाची आणि हा हळदी कुंकाचा सण आहे.
हां.
दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे हा सण एकत्रितपणे साजरा करतो. तेरा बाया महिलांचा हा गट आहे आमचा.
हां.
आज या ठिकाणी आम्ही तिळगुळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
हं.
सर्वांनी सर्वच महिलांनी खूप परिश्रम घेतले आहेत या कार्यक्रमासाठी.
हं.
हा सण सुवासिनींचा आहे. एकमेकांना हळदी कुंकू देऊन, तिळगुळ देऊन आम्ही हा सण साजरा करतो इथे.
हं.
प्रत्येक महिलांच्या एकमेकां म्हणजे धावपळीच्या ह्याच्यामध्ये सध्या महिलांची एकमेकांना भेट होत नाही. त्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्रित भेटतात, गप्पा मारतात आणि अ, सगळेजण हा सण सेलिब्रेट करतात, अ, म्हणून आम्ही या ठिकाणी आज जमलो आहे.
ठीक आहे, ओके.
सर्वात सर्वात प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धार्मिक सणाचं महत्व, धर्म धार्मिक सण जो आहे तो यांनी या दोघींनी सांगितलं आहे. वर्षा, सॉरी, राणी आणि सरिताने म्हणजे धार्मिक सणाचं महत्व सांगितलेलं आहेच. आता मी सांगणार आहे ते म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. यामागचा जो वैज्ञानिक दृष्टिकोन असा असावा असं मला वाटतंय की पूर्वजांनी हा सण चालू केलेले आहेत सगळे धार्मिक सण. तर मकर संक्रांत म्हणजे सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, याचा अर्थ सूर्याची उष्णता ही वाढत जाणारी असते. मग त्या उष्णतेला आपलं शरीर तयार व्हावं, आपले म्हणजे तीळ आणि गूळ हे दोन्ही पण उष्ण पदार्थ आहेत आणि यांचे यामुळे आपण खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि पुढची जी सूर्याची हीट वाढणारी आहे ती हीटसाठी आपलं शरीर तयार असणार आहे. त्यासाठी हा सण साजरा केला जातो असं मला वाटतं. बाकीचं तर धार्मिक सणाचं महत्व तर महिलांनी सांगितलेलं आहे, एकमेकांच्या भेटीगाठी व्हाव्यात, रुसवे फुगे जावेत, सगळ्यांनी एकत्र पुन्हा यावं आणि आनंदाने सण साजरा करावा.
हिमालय पर्वत बर्फाच्या राशी, रत्नाकर मोकाशांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी, वैभवरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान, सचिनची राणी झाले मी, मी आहे भाग्यवान.
वडिलांची माया, आईची खुशी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अणदूरच्या मंदिरात खंडोबाची स्वयंभू मूर्ती, बालाजीरावांची वाढावी जन्मोजन्मी कीर्ती.
दोन वाती एक ज्योती, उमेश माझे जीवनसाथी, मी त्यांचे सौभाग्य.
स्त्रियांनी वागावे शक्तीपेक्षा युक्तीने, अतुलरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
अणदूर या गावी आहे खंडेरायाचा महाल, त्याला आहे रंगीबेरंगी तोरण. नंदकुमार मोकाशांचं नाव घ्यायला आहे असंच आहे हळदी कुंकाचं कारण.
गुलाबापेक्षा गुलाबा सुंदर गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा करते शिरा, त्यात घालते काजू. प्रकाश मोकाशीचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
देवाला सोन्याची वीट, किशोर स्वामीचं नाव घेते लक्ष द्या नीट.
दत्ताच्या पावलाशी शुभमंगल राशी, दिलीपराव मोकाशींचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी, तुळजापूरची तुळजाभवानी, सुबोध मोकाशांचं नाव घेते हळदी कुंकाच्या शुभदिनी.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, आकाशवाणीचं नाव घेते सर्वजण ऐका.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.